होण्याची शक्यता आहे आणि त्यानुसार बँक खात्यात पंधराशे रुपये नाही तर तीन हजार रुपये जमा होतील. डिसेंबर महिन्याची सुरुवात झाली आहे, मात्र लाडक्या बहिणींना अजून सुद्धा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता मिळालेला नाही आणि यावेळी नोव्हेंबर आणि डिसेंबर या महिन्यांचे दोन्ही हप्ते हे बँक एकदमच खात्यात जमा होणार आहे. राज्यात सुरू असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमुळे.
तेहतीस लाख बहिणींच्या खात्यामध्ये नऊशे नव्वद कोटी रुपये रक्कम त्याच्यामध्ये टाकली. आता उद्याही पैसे जमा होतील. जे पात्र आहेत बहिणी.
लाडकी बहीण योजना अखेर आनंदाची बातमी आलेली असून राज्यभरातील सर्व बहिणीच्या बँक खात्यावरती टोटल म्हणजेच की सर्व पैसे आता पूर्णपणे टाकण्यात येणार आहेत. हो, या ठिकाणी बघा, सरकारच्या माध्यमातून आता यादी देखील मंजूर झाल्याने प्रत्येक बहिणीला दिलासा मिळतो. एक नाही तर आता दोन हप्त्याचे पूर्ण पैसे लाडक्या बहिणींनो तीन हजार रुपये आता तुम्हाला देण्यात येणार आहे. त्यामध्ये नोव्हेंबरचे दीड हजार आणि डिसेंबरचे दीड हजार टोटल हे तीन हजार रुपये अशी टोटल रक्कम सरकारच्या माध्यमातून जाहीर झाल्याने प्रत्येक लाडक्या बहिणीला चांगला दिलासा मिळत आहे. तर आता हे पैसे नेमके कोणत्या जिल्ह्यातून सर्वात आधी वाटपाला सुरुवात होत आहे, कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी हे पैसे जमा होणार आहेत, आता ती पण यादी तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त लक्ष देऊन आता शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं काम करायचं आहे. व महत्त्वाचं म्हणजे जर लाडक्या बहिणीनो तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेची अशीच महत्त्वाची बातमी आपल्या या चॅनलवरती बघायला मिळेल. तर आता नेमके पैसे कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी जमा होणार, कोणत्या वीस जिल्ह्यात सर्वात आधी वाटप होणार आहेत, कुणाला दोन हप्त्याचे तीन हजार भेटणार आणि कोणत्या महिलांना पैसे भेटणार नाहीत, आता ती देखील माहिती सरकारने जाहीर केलेली आहे. आता सर्व काय आपण बघत आहोत, त्यासाठी फक्त आता लक्ष देऊन व्हिडिओ पाहत चला. तर चला पाहूयात. तर बघा, या ठिकाणी आता सरकारच्या माध्यमातून अखेर आनंदाची दिलासा देणारी बातमी राज्यातील सर्व लाडक्या बहिणींसाठी, माता भगिनींसाठी सरकारच्या माध्यमातून आलेली आहे. आणि इथे स्पष्टपणे सांगितलं आहे की लाडकी बहीण योजना अखेर दिलासा देणारी बातमी एकनाथ शिंदे यांनी मोठा निर्णय घेतला आणि त्यांनी सांगितलं की लाडक्या बहिणीला आता फक्त दीड हजार रुपये नाही तर डायरेक्ट तीन हजार रुपये द्यायचे आणि दीड हजार रुपये म्हणजेच की नोव्हेंबरचा सतरावा हप्ता त्यांनी मंजूर केला, त्यानंतर डिसेंबरचा पण अठरावा हप्ता मंजूर केला आणि दोन्ही हप्त्याचे तीन हजार रुपये वाटप करण्याचे आदेश अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. व अधिकाऱ्यांनी आता या वीस जिल्ह्यामध्ये पैसे वाटपासाठी जी प्रक्रिया करावी लागत असती ती प्रक्रिया सुरू केलेली आहे. जसं ते काम पूर्ण होईल तसं कोणत्याही क्षणी या वीस जिल्ह्यामध्ये दोन हप्त्याचे तीन हजार रुपये आता सर्वात आधी भेटणार आहे. जर या वीस जिल्ह्यांच्या यादीत तुमच्या जिल्ह्याचं पण नाव असेल तर तुम्हाला पण लवकर पैसे भेटतील. पण बघा, सर्व जिल्ह्यात हे पैसे आता वाटप होणार नाहीत, सर्वात आधी फक्त या वीस जिल्ह्यामध्ये पूर्ण पैसे जमा करण्यात येणार आहेत. मग नेमके कोणते वीस जिल्हे आहेत आता त्यांची पण माहिती तुम्हाला त्या जिल्ह्यांची नावं आणि यादी पण दाखवणार आहे, ते बघण्यासाठी फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. त्यापूर्वी महत्त्वाचं म्हणजे अजून सरकार तर हे दोन हप्त्याचे तीन हजार देणार आहे, मात्र यामध्ये दोन कडक नियम देखील सरकारने लावलेले आहेत. जर लाडक्या बहिणींनी सरकारने सांगितलेली ही कामे केली नाही तर तुमचा हप्ता कायमचा बंद होणार आहे. कारण की यावेळेस जर आता नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या हप्त्याचे पैसे पाहिजे असतील तर सरकारने सांगितलेली ती दोन कामे प्रत्येक बहिणीला करावीच लागतील. जर ती दोन कामे केली नाहीत तर तुम्हाला हे पैसे भेटणार नाहीत. जर तुम्हाला आता दोन हप्त्याचे तीन हजार रुपये पाहिजे असतील तर लाडक्या बहिणींनो सरकारने सांगितलेली ही दोन कामे तुम्हाला अर्जंट करून घ्यावीच लागतील, जेणेकरून तुमचे पैसे सुरू राहणार आहेत, अन्यथा तुमचा हप्ता कायमचा बंद होणार असून तुम्हाला पैसे भेटणार नाहीत असं सरकारकडून जाहीर झालेलं आहे. मग आता नेमकी हप्ता भेटण्यासाठी कोणती दोन कामे करावी लागतील त्याबाबतची माहिती आपण पुढे बघणार आहोत. त्यापूर्वी नेमके पैसे कोणत्या वीस जिल्ह्यामध्ये आणि एकशे बारा तालुक्यामध्ये सर्वात आधी जमा होणार आहेत त्या जिल्ह्यांची आणि तालुक्यांची यादी या ठिकाणी आपण बघणार आहोत. तर चला आता सर्वात आधी पैसे वाटप होणारे नेमके कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत त्यांची नावे बघूया. त्यानंतर कोणती दोन कामे करावी लागतील त्याबाबतची माहिती आपण थोडक्यात पाहूया. तर चला पाहू. तर बघा लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचा दिलासा देणारा निर्णय जाहीर झालेला आहे आणि सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे. पण बघा एकनाथ शिंदेंनी काय सांगितलं ते तुम्हाला आता माहिती बघायची आहे, त्यासाठी फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. कोणत्या जिल्ह्यात तीन हजार रुपये भेटणार आहेत, कोणाला सर्वात आधी पैसे भेटणार आहेत ते पण आलेलं आहे. कारण सर्वांनाच काय दोन हप्त्याचे तीन हजार भेटणार नाहीत, त्यामुळे सरकारने सांगितलेली दोन कामे केली तरच तुम्हाला पैसे भेटतील. नवीन नियम लावलेला आहे, कारण की सरकारने आता योजनेत मोठे बदल केले. तर इथे काय सांगितलंय तर बघा, लाडकी बहीण योजना अखेर आनंदाची दिलासा देणारी बातमी समोर आलेली आहे. सर्व बहिणीच्या बँक खात्यावरती आता पूर्ण पैसे जमा होणार आहेत. काळजी करू करणं सोडून द्या. आता सध्या स्थितीला एक नाही तर दोन हप्त्याचे पैसे तुम्हाला मिळणार आहेत. तो सध्या स्थितीला तुम्ही सुरुवातीला बातमी बघितलीच असेल की लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता दोन हप्त्याचे तीन हजार जमा होणार. तर होय, त्याचप्रमाणे आता दोन हप्त्याचे तीन हजार रुपये खात्यात जमा होणार आहेत. मात्र हे पैसे नेमके कोणत्या जिल्ह्यातून कोणत्या तालुक्यातून सर्वात आधी वाटपाला सुरुवात होत आहे ती पण यादी या ठिकाणी आलेली आहे. तर चला ती यादी एकदा तुम्हाला दाखवतो. जर या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल, तालुक्याचं नाव असेल तर आता हे सर्वात आधी तुमच्या बँक खात्यात नोव्हेंबरच्या सतराव्या हप्त्याचे दीड हजार, डिसेंबरच्या अठराव्या हप्त्याचे दीड हजार असे टोटल किती तीन हजार रुपये तुमच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून जमा होणार आहे. त्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी आणि चिंता जास्त करून करत बसण्याची गरज पडणार नाही, कारण सरकारने तसा दिलासा देणारा मोठा निर्णय आता जाहीर केलेला आहे व यामुळे सर्व लाडक्या बहिणी खुश देखील झालेल्या आहेत. तर चला आता पैसे नेमके कोणत्या जिल्ह्यातून वाटपाला सुरुवात होत आहे आणि कोणत्या तालुक्यामध्ये देखील सर्वात आधी हे दोन हप्त्याचे तीन हजार रुपये लाडक्या बहिणींना भेटणार आहे त्या जिल्ह्यांची नावं तुम्हाला या ठिकाणी वाचून दाखवत आहे. आता फक्त दोन मिनिटं वेळ काढून शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं काम करा.
तर बघा या ठिकाणी आलेल्या माहितीनुसार आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपलेली आहे. पहिला जिल्हा तालुका पण या ठिकाणी जाहीर झालेला आहे. तर बघा आता पैसे वाटप होणारे जिल्हे आणि तालुके सरकारकडून अखेर मंजूर झाले. सरकारने सांगितलेला शब्द म्हणजेच की आता तो अखेर पाळलेला आहे, म्हणजे तो शब्द आता आम्ही पूर्ण करणार आहोत असं शिंदेंनी सांगितलं आहे. आता आपण बोलू शकतो अखेर दोन हप्त्याचे पैसे मंजूर होत आहेत आणि दीड दीड हजार रुपयांची रक्कम खात्यामध्ये आता येणार, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी खुश झाल्या आहेत. सरकारचं म्हणणं आहे की सध्या स्थितीला आता हे पैसे आम्ही लाडक्या बहिणीला सर्वांना देणार आहोत, पण लाडक्या बहिणींनी ही दोन कामे लवकरात लवकर करून घ्यावी असं देखील म्हणणं सरकारचं बघायला मिळत आहे. त्यातली त्यात एकनाथ शिंदेंनी सांगितलं की आता आम्ही हे पैसे पूर्णपणे या जिल्ह्यात आणि तालुक्यामध्ये सर्वात आधी वाटप करणार आहोत. तर या ठिकाणी बघा सर्वात आधी पैसे जमा होणारे जिल्हे आणि तालुके दिसत आहेत. तर चला त्यांची नावं तुम्हाला वाचून दाखवतो. तर बघा आता या ठिकाणी पहिला जिल्हा जाहीर झालेला आहे, त्याची तालुक्यांची पण यादी आलेली आहे. तर बघा नागपूर जिल्हा, नागपूर जिल्ह्यातील देखील सर्व लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठी आनंदाची बातमी आलेली असून देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री एकनाथ सॉरी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांच्याकडून मोठा निर्णय झालेला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडून आणि अजितदादांकडून मोठा निर्णय जाहीर झालेला असून दोन हप्त्याचे तीन हजार रुपये डायरेक्ट आता मंजूर केलेले आहेत आणि एका क्लिकमध्ये डीबीटीच्या माध्यमातून पूर्ण सर्वची सर्व बहिणीच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत असं देखील त्यांनी सांगितलं आहे. तर चला यामध्ये बघा सरकारचं काय म्हणणं आहे. पहिला जिल्हा नागपूर आहे. नागपूर जिल्ह्यात जर तुम्ही राहत असाल तर या ठिकाणी देखील आता दोन हप्त्याचे तीन हजार रुपये पूर्णपणे तुमच्या बँक खात्यात जमा होऊन जातील. तुम्हाला कसलीच काळजी चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. दिलासा देणारा आनंदाचा आणि महत्त्वाचा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. तर चला आता पैसे वाटपाच्या यादीतील पुढचे कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत की त्याही ठिकाणी सर्व रक्कम सरकारच्या माध्यमातून वाटपाला सुरुवात होत आहे. आता पुढील यादी देखील या ठिकाणी आपण पाहूयात. तर बघा आता हप्ता मिळणारा पुढचा एक जिल्हा जाहीर झालेला आहे, तो म्हणजे इकडे बघा वर्धा जिल्हा. जर तुम्ही या वर्धा जिल्ह्यातील राहणारे असाल तर वर्धा जिल्ह्यात देखील सतराव्या हप्त्याचे दीड हजार रुपये, त्यानंतर अठराव्या हप्त्याचे दीड हजार रुपये, टोटल तीन हजार रुपये आता मंजूर केलेले आहेत. त्यामुळे वर्धा जिल्ह्यातील देखील सर्व बहिणीच्या बँक खात्यावरती पैसे जमा होतील. पण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणीसाठी महत्त्वाची सूचना म्हणजेच की सरकारने तीन कडक नियम लावलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला ही दोन कामे आता दोन ते तीन दिवसाच्या आत करून घ्यायची आहेत. जर ही दोन ते तीन दिवसाच्या आत ही कामे केली नाहीत तर तुम्हाला पैसे भेटणार नाहीत, कारण सरकारने दिलेल्या माहितीनुसार आता प्रत्येक लाडक्या बहिणीने ही दोन कामे करावी, केली तरच तुमच्या बँक खात्यात हे तीन हजार रुपये जमा होतील, अन्यथा तुमचं नाव यादीतून जाईल आणि यादीतून जर नाव गेलं तर तुम्हाला पैसे भेटणार नाहीत. त्यातले त्यात गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये देखील आता सरकार बहिणीच्या बँक खात्यावरती वाटप करणार आहे. मात्र गॅस सिलेंडरचे पैसे सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यात मिळणार आहेत आणि कोणाला मिळणार आहेत ते पण सांगतो, कारण ज्यांना गॅस सिलेंडरचे पैसे भेटत नव्हते अशा लाडक्या बहिणींना आता गॅस सिलेंडरचा पण हप्ता देण्यात येणार आहे. जर आता तुम्हाला पण गॅस सिलेंडरचा आठशे तीस रुपयांचा हप्ता पाहिजे असेल तर त्यासाठी तुमच्याकडे फक्त आणि फक्त ही दोन कागदपत्र असणं गरजेचं आहे. जर ही दोन कागदपत्र असतील तर शंभर टक्के गॅस सिलेंडरचे पण आठशे तीस रुपये मिळतील, कारण ज्यांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता भेटतो त्यांना आता गॅस सिलेंडरचा पण हप्ता भेटणार आहे. मग तो कसा मिळवायचा, मिळवण्यासाठी काय करावं लागेल, आता ती माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी फक्त राहिलेला आता तीन मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. जर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला तर तुमचे तीन मोठे फायदे होणार आहेत. कोणते होणार आहेत तर चला ते पण तुम्हाला सांगतो. तर इकडे बघा, आता जर तुम्ही लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला तर पहिला फायदा होणार आहे तुम्हाला नोव्हेंबरचा दीड हजार रुपयांचा आणि डिसेंबरचा दीड हजार रुपयांचा हप्ता सोबत मिळेल. हा एक तुमचा फायदा होईल. दुसरा फायदा होणार आहे तुमचं नाव यादीतून जाणार नाही आणि तुमची लाडकी बहीण योजनेचे पैसे सुरूच राहणार आहेत. तिसरा फायदा होणार आहे तुम्हाला गॅस सिलेंडरचे पण आठशे तीस रुपये नक्की मिळतील, कारण ते कसे मिळवायचे ती माहिती पण या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. ती जर तुम्ही बघितली तर शंभर टक्के तुम्हाला गॅस सिलेंडरचे पण आठशे तीस रुपये मिळतील. जर तुम्हाला आता हे सर्व पैसे पाहिजे असतील, असा फायदा करून घ्यायचा असेल तर फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचा आता काम करायचं आहे. तर चला आता नेमके पैसे अजून कोणत्या जिल्ह्यात वाटपाला सुरुवात होत आहे, पुढच्या जिल्ह्यांची तालुक्यांची यादी बघूयात. त्यानंतर लगेच कोणती दोन कामे करावी लागतील ती माहिती पाहूयात. म्हणजे तुम्हाला पण दोन हप्त्याची तीन हजार रुपये भेटतील आणि गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये मिळवण्यासाठी कोणती दोन कागदपत्रे लागणार आहेत ती देखील माहिती आपण पाहणार आहोत. तर चला आता पैसे वाटप होणारे कोणते जिल्हे आहेत सर्वात आधी ती माहिती आपण पाहूयात. तर इकडे बघा, आता या ठिकाणी आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणीसाठी आनंदाची दिलासा देणारी बातमी बघायला मिळत आहे. सरकारने ते सांगितलं आहे की आता आम्ही पूर्ण पैसे देणार आहोत. बघा, नोव्हेंबरचे वेगळीच यादी आणि डिसेंबरची एक वेगळीच यादी सरकारने जाहीर केलेली आहे. जर या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचे तालुक्याचे नाव असेल तर पैसे तुम्हाला आता कोणत्या क्षणी मिळणार आहे. तुमच्या बँक खात्यात तीन हजार रुपये जमा होणार आहेत. सरकार तीन हजार रुपये डायरेक्ट देत आहे. त्याचे कारण म्हणजे हप्ता द्यायला थोडा उशीर झाल्यामुळे सरकारने हा निर्णय घेतला. एकनाथ शिंदे म्हटले की लाडक्या बहिणीला नोव्हेंबरचा हप्ता द्यायलाच खूप उशीर झाला, त्यामुळे आता बहिणी नाराज झाल्या असतील. मग तीच नाराजी बहिणीची दूर करण्यासाठी आम्ही त्यांच्या बँक खात्यावरती नोव्हेंबरचे आणि आता डिसेंबर महिना सुरू आहे म्हटल्यावर डिसेंबरचा पण लवकर हप्ता देणार आहोत. आणि टोटल हे कोणत्याही क्षणी आता तीन हजार रुपये बहिणीनो तुमच्या बँक खात्यावरती टाकण्याचं काम आम्ही सुरू करत आहोत असं देखील एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. मग चला नेमके कोणत्या जिल्ह्यात आणि कोणत्या तालुक्यात सर्वात आधी हे तीन हजार रुपये जमा होण्यास सुरुवात होत आहे त्यांची यादी दाखवतो. तर या ठिकाणी बघा, पुढचा एक जिल्हा आपल्याला बघायला मिळत आहे, तो देखील जाहीर झालेला आहे. आता त्यांची लिस्ट तुम्हाला वाचून दाखवतो. तर इकडे बघा, पैसे वाटपाच्या यादीतील तिसरा जिल्हा आहे लातूर जिल्हा. जर तुम्ही या लातूर जिल्ह्यातील राहणारे असाल तर तुमच्या खात्यामध्ये आता दीड दीड हजार रुपये म्हणजेच की तीन हजार रुपये दोन हप्त्याचे पूर्ण जमा होणार आहेत. हे टोटल तीन हजार रुपयांची रक्कम तुमच्या बँक खात्यावरती आता जमा होणार असून तुम्हाला एक चांगला दिलासा नक्कीच मिळणार आहे. कारण सरकारच्या माध्यमातून आता महत्वाकांक्षी आणि दिलासा देणारी घोषणा जाहीर झाल्याने सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत. लातूर जिल्ह्याचं पण नाव यादीत आलेलं असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना चिंता करण्याची आणि काळजी करण्याची कधीच गरज पडणार नाही. सर्वात मोठा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारने आता स्पष्टपणे घेतलेला आहे. तर चला आता पैसे वाटपाच्या यादीतील पुढचे कोणते जिल्हे आहेत त्यांची पण नावं सांगतो. तर इकडे बघा आता लातूर जिल्हा, लातूर जिल्ह्यातील देखील सर्व बहिणीच्या बँक खात्यावरती पैसे जमा होणार असून सर्व लाडक्या बहिणींना एक चांगला नक्कीच मोठा दिलासा मिळू शकतो. तर चला या ठिकाणी बघा पुढचा एक जिल्हा जाहीर झालेला आहे. तसेच इकडे बघा आता पुढील क्रमांकाचा जिल्हा तो देखील आहे धाराशिव जिल्हा. तर बघा या धाराशिव जिल्ह्यात देखील सतरावा हप्ता दीड हजार रुपये, अठरावा हप्ता दीड हजार रुपये, टोटल तीन हजार रुपये अशी रक्कम या ठिकाणी पूर्णपणे लाडक्या बहिणींना, माता भगिनींना देण्यात येणार आहे. त्यामुळे कसलीच काळजी शक्यतो चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. तसा दिलासा देणारा मोठा निर्णय राज्य सरकारने आता घेतल्याने सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत. पैसे वाटप देखील आता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात केलं जाणार आहे. त्यानंतर काही तालुके पण आहेत की त्या तालुक्यांमध्ये सर्वात आधी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत. आता ते कोणते तालुके आहेत त्यांची पण नावं सांगतो. त्यानंतर नेमकी कोणती दोन कामे करावी लागतील ती आपण माहिती बघूयात, कारण जर तुम्ही ती दोन कामे केली नाहीत तर तुम्हाला हप्त्याचे पैसे भेटणार नाहीत. तर चला या ठिकाणी आपण ती माहिती जाणून घेऊयात. तर या ठिकाणी बघा आता तुम्हाला सांगत आहे पुढचे तालुके. आता या तालुक्यात तुमचं नाव असेल, तुमच्या तालुक्याचं नाव असेल तर पैसे तुम्हाला भेटतील. त्यानंतर कोणती दोन कामे करायची ती माहिती बघूयात. पुढचा एक तालुका परंडा तालुका. या परंडा तालुक्यात देखील पूर्ण पैसे आता वाटप होणार आहेत. या ठिकाणी सरकारने पैसे वाटपाला अखेर मंजुरी दिल्याने एक ना एक लाडक्या बहिणीला चांगला दिलासा मिळालेला आहे. आता जसं की सर्वात जास्त रक्कम ही याही ठिकाणी मिळणार आहे, कारण की हजारो लाखो बहिणी पात्र ठरलेल्या असून परंडा तालुक्यामध्ये देखील दोन हप्त्याचे तीन हजार रुपये पूर्ण आता बहिणीच्या बँक खात्यावरती हे जमा होऊन जाणार आहे. त्यानंतरचा एक तालुका आहे बार्शी तालुका. बार्शी तालुक्यात तर बघा पैसे पण मंजूर झाले, दीड हजार रुपये आता या ठिकाणी मंजूर झाले. अजून दीड हजार रुपये मंजूर होऊन टोटल एकदाच डायरेक्ट तीन हजार रुपये लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती दोन हप्त्याचे जमा होणार आहेत. त्यामुळे कसलीच काळजी चिंता लाडक्या बहिणींना करत बसण्याची गरज पडणार नाही. या ठिकाणी बघा बार्शी तालुक्याचं पण नाव बघायला मिळत आहे. त्यानंतरचा तालुका निलंगा तालुका आहे. निलंगा तालुक्यात देखील बऱ्याच लाडक्या बहिणी राहतात. बघा आता या तालुक्यांच्या यादीत तुमच्या तालुक्याचं नाव असेल तर सर्वात आधी पैसे भेटणारच आहेत. निलंगा तालुक्यामध्ये देखील टोटल रक्कम आता ही लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती पूर्णपणे वाटप केले जाणार असून यामुळे एक ना एक लाडक्या बहिणीला एक चांगला दिलासा आता नक्कीच मिळू शकतो. या ठिकाणी देखील दोन हप्त्याचे तीन हजार रुपये आता जमा होणार आहेत. त्यानंतरचा तालुका भूम तालुका. बघा भूम तालुक्यात देखील पूर्ण पैसे आता टाकण्यात येणार आहेत. त्यानंतरचा तालुका उदगीर तालुका. उदगीर तालुक्यातील देखील सर्व बहिणींना आता ही पैसे पूर्णपणे देण्यात येणार असून त्यांच्या बँक खात्यात पूर्ण रक्कम टाकण्यात येणार आहे. तर बघा आता सरकारने सांगितलेले नेमकी कोणती दोन कामे करावी लागतील जेणेकरून हे सर्व पैसे आपल्या बँक खात्यात जमा होतील ती माहिती आपण आता बघूयात. त्यानंतर गॅस सिलेंडरचे पण आठशे तीस रुपये कसे मिळवायचे ते पण आता तुम्हाला लगेच सांगतो.
तर बघा या ठिकाणी सांगितलं आहे की पहिल्या टप्प्यामध्ये हे पैसे आता वीस जिल्ह्यांमध्ये आणि एकशे बारा तालुक्यांमध्ये जमा होणार आहेत. या ठिकाणी सर्वात आधी पैसे वाटप झाल्यानंतर उर्वरित राहिलेल्या जिल्ह्यात सरकार पैसे देईल. जर वीस जिल्ह्यांची यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचे नाव असेल तर तुम्हाला पण हे पैसे आता भेटतील. मग आता कोणत्या जिल्ह्यात भेटणार आहेत ती पण यादी आपण बघतच आहोत. पुढे सरकारनं सांगितलं की हे पैसे आता कोणत्या क्षणी जमा होतील, त्यामुळे काळजी करू नका. उद्या येतील का आज येतील, आता कोणत्या क्षणी अचानकपणे तीन हजार रुपये डायरेक्ट जमा होणार आहेत. ही दोन कामे आत्ताच करून घ्या. जर ही दोन कामे केली नसतील तर पैसे भेटणार नाहीत असं इथे लिहिलेलं आहे. बघा मी सांगत नाही, ते इथे लिहिलेलं आहे. इथे पुढे सांगितलं आहे की आता सध्या स्थितीला सरकारने नियम काढलेला आहे. काल काढलेला हा नियम असून काल हे तीन कडक नियम सरकारने काढलेले असून बऱ्याच बहिणींचा हप्ता कायमचा बंद देखील होत आहे. जर ही दोन कामे तुम्ही आता पुढच्या तीन दिवसाच्या आत केले नाहीत तर तुमचा पण हप्ता बंद होईल आणि हे तुम्हाला तीन हजार रुपये पण भेटणार नाहीत. तर चला या ठिकाणी कोणती दोन कामे करायची आहेत त्याबाबतची माहिती सरकारने दिलेली आहे. तर चला ती माहिती तुम्हाला एका मिनिटामध्ये सांगतो. तर इकडे बघा आता लाडक्या बहिणींनो, पहिलं तुम्हाला काम करायचं आहे ते म्हणजे सी एस सी केंद्रावरती जायचं आहे. आता सी एस सी केंद्रावरती गेल्यानंतर आता तुम्ही म्हणाल सी एस सी केंद्र काय असतं आणि कुठं असतं. तर शहरात जर गेलात आणि तुम्हाला तुम्ही जर <coughs> एखाद्या लोकांना किंवा एखाद्या व्यक्तीला विचारलं की सी एस सी केंद्र कुठं आहे तर ते तुम्हाला सांगतील इथे येत आहे. तुम्ही जर त्या केंद्रावरती गेलात तर त्या साहेबांना म्हणायचं आहे, त्या व्यक्तीला म्हणायचं आहे की आमची ई के वाय सी करून द्या. ई के वाय सी केली नसेल तर ते ई के वाय सी करून देतील आणि सर्वात आधी दोन हप्त्याचे तीन हजार रुपये मिळतील. हे पण काम करायचं आहे. त्यानंतर एक काम करायचं आहे ते म्हणजे आपला आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न आहे का? बँक खात्याशी संलग्न नसेल तर तुम्हाला बँक खात्याशी संलग्न करून घ्यायचं आहे. त्यानंतर आधार कार्ड बँक नंबर हे लिंक देखील असणं गरजेचं आहे. इकडे बघा आता सध्या स्थितीला मोबाईल नंबरशी पण लिंक असू द्यायचा आहे. जर तुमचा आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक नसेल तर तात्काळ लिंक करून घ्या, म्हणजे तिकडून येणारा डीबीटीतून जो पैसा आहे तो पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तुमच्या बँक खात्यावरती डायरेक्ट जमा होऊन जाईल आणि तुम्हाला कसलीच काळजी शक्यतो चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. तर अशा प्रकारची कामे करायची आहेत. जर आधी केली असतील तर अडचण नाही, पण केली नसतील तर करून घ्या, अन्यथा हप्त्याचे पैसे तुम्हाला भेटणार नाहीत. मग हप्ता तुमचा हा बंदच राहू शकतो, कारण सरकारच्या नियमामध्ये आता एक सर्वात मोठा बदल राज्य सरकारकडून करण्यात आलेला आहे. तर चला आता नेमके पैसे हे कोणत्या जिल्ह्यात वाटप होत आहेत ते तर बघूयात. पण गॅस सिलेंडरचे पण आठशे तीस रुपये जे सरकार देत आहे ते पण कसे मिळवायचे तर ते पण सांगतो. जर ती दोन कामे केली तर शंभर टक्के गॅस सिलेंडरचे पण पैसे भेटतील. तर चला ते पण आपण पाहूयात. तर बघा या ठिकाणी आता एकंदरीत जर विचार केला तर सध्या स्थितीला सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचा दिलासा देणारा निर्णय घेण्यात आलेला आहे. या ठिकाणी बघा आता पुढे सांगितलेलं आहे ती देखील माहिती तुम्हाला देत आहे. पहिलं काम गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये मिळवण्यासाठी करायचं आहे. गॅस सिलेंडर जो असतो तो तुम्हाला पुरुषाच्या नावावरती असेल तर तो महिलेच्या नावावरती करायचा आहे. एवढं केल्यानंतर तुम्हाला सी एस सी केंद्रावरती जायचं आहे, ई के वाय सी करायची आहे, आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न करायचं आहे, मोबाईल नंबरशी लिंक आहे का ते बघायचं आहे. त्यानंतर योजनेचे फॉर्म जे तुमच्या गावात ग्रामपंचायतमध्ये जिथे कुठे भरत असतील तिथे जायचं आहे, त्यांना विचारायचं आहे की आमच्याकडे असं असं आहे, आम्ही गॅस सिलेंडर योजनेत पात्र ठरतो का? तर त्यांनी जर सांगितलं होय तुम्ही पात्र ठरू शकता, तुम्ही आता यासाठी पात्र नक्की ठरताल, मग त्यांच्याकडे जे सांगतील ते कागदपत्रे तुम्हाला द्यायचे आहेत. जर ते पात्र ठरला तर तुम्हाला गॅस सिलेंडरचे वर्षातून तीन हप्ते आठशे तीस रुपयांचे मिळतील आणि हे पैसे तुमच्या बँक खात्यात येऊन जातील. तर आता लाडकी बहीण योजनेचा हप्ता लवकर मिळणार आहे, सरकारने सांगितले काळजी करू नका. नेमका हप्ता अजून कोणत्या जिल्ह्यात आणि कोणत्या तालुक्यात सर्वात आधी वाटप होईल पुढची यादी बघणार आहोत. त्यासाठी येणारा व्हिडिओ पाहायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशनला ऑलवरती टाका. तोपर्यंत सर्व लाडक्या बहिणींना, माता भगिनींना धन्यवाद.